लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरमध्ये विधानसभा मतदारसंघात आयोजित एकता पदयात्रा उत्साहात पार पडली. या पदयात्रेची सुरुवात भाजपा कार्यालय येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. सिद्धार्थ चौक, जांबमुनी मोची चौक, मौलाली चौक मार्गे पदयात्रा पुढे जात सात रस्ता येथील महाराणा प्रताप पुतळा येथे समारोप झाला. या उपक्रमात मोठ्या संख्येने नागरिक, युवक, महिला आणि भाजपा कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. शहराध्यक्षा सौ रोहिणीताई तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहरात साजरी होणाऱ्या राष्ट्रीय एकता दिन उत्सवाचा सोलापूर शहरातही अभिमानाने प्रतिसाद देत पदयात्रेचा समारोप करण्यात आले. याप्रसंगी भाजपा शहर सरचिटणीस सुधाताई अळ्ळीमोरे, महिला मोर्चा अध्यक्षा रंजिताताई चाकोते, मंदाकिनी तोडकरी, माजी सभागृह नेते सुरेशअण्णा पाटील, बिज्जू प्रधाने, युवा मोर्चा अध्यक्ष विजय कुलते, मंडल अध्यक्ष नागेश सरगम, अक्षय अंजिकाने, सागर अतनुरे, बिपिन पाटील, रवी कोळेकर, सतीश तमशेट्टी, विश्वनाथ पॅटी तसेच भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.